नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलोय, माझं नाव आहे चेतन चौधरी. मुरबाड तालुक्यातील तुलई गावात सगळ्यांची तुमची लाडकी आलेली आहे पूजा बिरारी म्हणजेच पल्लवी, म्हणजेच तुमची लाडकी मालिका स्वाभिमान शोध अस्तित्वाचा. तर तुम्ही ती मालिका टी व्ही मध्येच बघितली असेल, तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे जवळून एकदम तुमच्या मोबाईलमध्ये.
क्या बोला? क्या बोला? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
तर तुम्ही पूर्ण लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर एकदम सबस्क्राईब बिस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला मी बॅनर दाखवतो आमच्या इथला. तर तुम्हाला हे बघा, इथं बॅनर दिसेल समोर. पूजा बिरारी म्हणजेच तुमची सगळ्यांची लाडकी पल्लवी, तिला बघायलासाठी तुलईमध्ये पाच हजार लोक बघायला आलेत. तर चला आता जाऊ आपण पल्लवीच्या भेटीला. तर तुम्ही लास्टपर्यंत बघा. आणि जर व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सगळ्यांना पाठवा. तर चला, हंबा हंबा रंबा रंबा डंबा डंबा.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा.
आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्माची पुण्याई. ओ आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
जशी वत्सा लागे गाय, जशी अनाथाची माय, जशी वत्सा लागे गाय, तशी अनाथाची माय, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, ओ माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली.
अलोट गर्दीचा जनसमुदायाचा महामेळा आणि या महामेळ्याच्या माध्यमातून आपल्या सर्वोत्कृष्ट अभिनयाच्या बळावर अखंड सह्याद्रीला आपल्या अभिनयाच्या जोरावर साथ घालत अवघ्या महाराष्ट्रावर खऱ्या अर्थानं मोहिनी घालणारं व्यक्तिमत्व, मराठी मालिका क्षेत्राच्या माध्यमातून मराठी रसिक हृदयावर अधिराज्य गाजवणारं नाव स्वाभिमान शोध अस्तित्वाचा, सामर्थ्यशाली स्त्री पात्र ज्यांनी खऱ्या अर्थानं रेखाटलं महाराष्ट्राच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारं नाव. एकदा दोन्ही हात उंचावून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या नगरीमध्ये सन्मानित करूया आणि स्वागत करूया पूजा बिरारी मॅडम म्हणजेच महाराष्ट्राच्या पल्लवी हिचं. एकदा जोरदार टाळ्या, टाळ्यांचा गजर आपल्यापर्यंत ऐकू आला पाहिजे. खरं तर हे मुरबाडकरांचं स्वागत आहे, हे स्वागत तुळईकरांचं आहे आणि अगदी त्याच शान शौकतमध्ये आपण हे शान स्वागत करूया. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत, महाराष्ट्राच्या रसिक हृदयापर्यंत पोहोचलेला चेहरा, सर्वोत्कृष्ट अभिनय, अनेक नामांकन, अनेक पुरस्कार आणि मराठी मालिका क्षेत्राच्या जोरावर मराठी रंगभूमी असेल, मराठी नाट्यभूमी असेल, या सर्वच क्षेत्रांमध्ये आपला चौकस अभिनय आणि त्या अभिनयाच्या बळावर अवघ्या महाराष्ट्रासमोर आपल्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळा प्रभाव, वेगळी छाप, एक वेगळा प्रभाव ज्यांनी खऱ्या अर्थानं उमटवण्यामध्ये यश प्राप्त केलं. स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतील पल्लवी म्हणजेच पूजा बिरारी या सुप्रसिद्ध अभिनेत्री या हळदी कुंकू समारंभ, त्याचबरोबर हा जो काही यथार्थ स्त्री शक्तीचा आपल्याला अलोट जनसमुदाय पाहायला मिळतो.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या. माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या, आहे भीवरेच्या, आहे भीवरेच्या.
Everybody now, come on. Clap, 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 clap.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी.
लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन पुरता, मराठा मर्द होऊन पुरता, छाटल्या शत्रूच्या भुजा, छाटल्या शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलस्वार. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलस्वार. हर हर करी दरिका पारी, हर हर करी दरिका पारी, उधळल्या राजाच्या फौजा, उधळल्या राजाच्या फौजा.
म्हणजेच पल्लवी, महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध अभिनेत्री पूजा बिरारी यांचा आपण हा यथोचित सन्मान आणि त्यांचं स्वागत या संपूर्ण कार्यक्रमाच्या वतीनं.
मी फुलांची वाट स्वप्नी चालते, चांदण्याची पैंजणे.
मी बांधते वेगळी मी वाट माझी शोधली, तोडली पायातली मी साखळी. माळते आभाळ माझे मी आता, सारते वाटेतल्या साऱ्या व्यथा, घेऊनी धागे दिशा माझ्या करी, टाकली बदलून मी माझी कथा. बावरे समजू नका ध्यासात या, वेचले अंगार मी श्वासात या, मुक्ततेचे घेतले हे वाण मी, गोंदला माझ्यात मी स्वाभिमान हा, स्वाभिमान हा, स्वाभिमान हा, स्वाभिमान हा, स्वाभिमान हा, स्वाभिमान हा, स्वाभिमान हा.
आपण स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतून अवघा महाराष्ट्र पिंजून काढला, एकाच पडद्यावरून महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचला आणि एखादी स्त्री शक्ती नेमकं काय करू शकते आणि तिच्या अंतरिक दडलेलं सामर्थ्य नेमकं काय असतं यावरचं एक एका शाळेनं सुंदररित्या लिहून ठेवलं की एक लहान मुलगी असते आणि ती आपल्या आजीला एक साधा प्रश्न विचारते की आजी, मी शाळेत गेल्यापासून माझ्या कानावर फक्त एक शब्द पडतो, स्त्री सबलीकरण, स्त्री शक्ती, नारी सबलीकरण, नेमकं या स्त्री शक्तीचा अर्थ काय? आणि त्यावेळेला मात्र आजी ती आपल्या लहानग्या नातीला उत्तर देताना असं म्हणते की स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचं आयुष्य असतं. स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचं आयुष्य असते. तुडवली तर नागिण असते, डिवचली तर वाघीण असते. स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचं आयुष्य असते. तुडवली तर नागिण असते, डिवचली तर वाघीण असते. तान्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते आणि बरका पोरी तिच्याच गर्भात या भविष्याचं बीज असते. आणि ही स्त्री शक्ती खऱ्या अर्थानं या पटलावर सामर्थ्यानं पाहायला मिळाली. त्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये कलेच्या माध्यमातून महाराष्ट्रावर अधिराज्य गाजवणारं नाव पूजा बिरारी म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी पल्लवी उपस्थित तमाम जनसमुदायाशी अगदी तुमच्या मनाजोगता संवाद साधला. एकदा जोरदार टाळ्या आणि तो टाळ्यांचा गजर, त्याचा आवाज खऱ्या अर्थानं आसमंतात दणाणला पाहिजे.
मला दिसतंय इथून बरेच जण उठून गेले होते, माझं नाव ऐकताच तुम्ही परत आलात, हीच कदाचित माझ्या कामाची पोचपावती असावी. आणि thank you तुम्ही परत आलात माझं म्हणणं ऐकण्यासाठी. फार वेळ घेणार नाही, सगळ्यांना मला माहिती आहे भूक लागली आहे, पण सगळ्यात पहिले तर मंचावरच्या सगळ्या सदस्यांना माझा नमस्कार. फार सगळ्यांची नावं घेता येणार नाही पण नमस्कार. आणि त्याचबरोबर तुळई नगरीतल्या सगळ्या सदस्यांना माझा मनापासून नमस्कार. आज तुम्हाला असं वाटत असेल की कदाचित माझ्या भूमिकेमुळे, माझ्या पात्रामुळे मला इथे बोलवलं गेलंय, पण मी तर असं म्हणेन की तुमच्या माझ्यावरच्या प्रेमामुळे आज मला इथे बोलवलं गेलंय, त्यासाठी सगळ्यांचे अगदी मनापासून आभार मानेन. दुसरी गोष्ट अशी की हळदी कुंकू हा एवढा मोठा मान तुम्ही मला दिलाय, माझा सन्मान केला तिथे, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खरंच मनापासून आभारी आहे. Thank you. फार वेळ घेणार नाही, पण तुम्ही सगळे मालिका बघतच असाल, त्यासाठीच मला इथे बोलवले, हो की नाही? काय मग आवडते की नाही मालिका? मोठ्याने आवाज येऊ द्या, इतकी भूक लागली आहे तुम्हाला आता कसं? आणि काय मग मोठ्या आईंचा राग येतोय की नाही, की अजून थोडंच लागायला सांगू त्यांना? आमच्या भांडणांमध्ये मजा येते की नाही? पल्लवीचा स्वाभिमान आवडतोय की नाही? खरंच ही गोष्ट मला बोलावीशी वाटेल की मालिकेत सगळ्यांना असं वाटतं की मी माझ्या स्वाभिमानासाठी लढत असते. खरं म्हणजे स्त्रियांच्या हक्कांसाठी, त्यांच्या स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या त्यांच्या स्वाभिमानासाठी मी लढत असते. पण मालिकेत फक्त माझा चेहरा असतो, खरं बघायला गेलं तर आवाज तुम्हा सगळ्यांचा असतो. मी बघू शकते तिथपर्यंत गर्दी आहे, त्याच्या पलीकडे पण गर्दी आहे, इथे बाल्कनी पण भरलेली आहे पूर्ण, सगळीकडे गर्दी दिसते मला. आणि सॉरी, म्हणजे पुरुषांसाठी काही ऑफेन्सिव्ह नाही, पण आज यांच्यामुळे मला इथे बोलवलं गेलंय, त्यामुळे यांचे जास्त आभार मानेन मी. ठीक आहे, फार वेळ खरंच न घेता पुन्हा एकदा इथे मला बोलवल्याबद्दल, इतकं प्रेम तुमचं माझ्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Thank you.
Madam फक्त
आणि आणि एक गोष्ट खरंच राहिली, सॉरी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मॅडम माईक सोडण्याआधी फक्त आमच्या महिलांना त्या मालिकेतील फक्त एक डायलॉग ऐकायचा आहे.
काय आळसत की नाही सगळे? अजून काय ऐकायला आवडेल तुम्हाला?
खर तर संपूर्ण महिला भगिनी त्या मालिकेवर नितांत प्रेम करतायत. एखादा असा डायलॉग आहे की जो डायलॉग तुमच्या आवडीचा आहे.
असं तर एक असं काहीच वाक्य नाहीये. तुम्हाला सगळ्यांना माहितीये मालिकेत मी खूप बोलत असते, मी खूप भांडत असते, त्यामुळे त्यातलं इथे काय काय घेऊ असा मला प्रश्न पडतोय. पण आळस चालू आहे. तुमचं आमच्यावरचं प्रेम असंच कायम राहू द्या. माझी मालिका बघत राहा, माझ्यावर असंच भरभरून प्रेम करत राहा आणि पाहायला विसरू नका स्टार प्रवाहावर संध्याकाळी साडेसहा वाजता स्वाभिमान शोध अस्तित्वाचा.
धन्यवाद.
उम्मीद करता हूँ कि आपको वीडियो पसंद आया। अगर वीडियो पसंद आया हो तो लाइक, सब्सक्राइब, शेयर करना तो आपका कर्तव्य, अलग से हर बार बताने की जरूरत नहीं है, वो आपकी जिम्मेदारी होना चाहिए। और ये वीडियो सारे आपके हजार पांच हजार रिश्तेदारियों के साथ समर्पित करो, शेयर करो, जो करना है वो करो, लेकिन वायरल करो जो आप हमेशा करते हो। मैं मिलता हूँ आपको अगली वीडियो में, तब तक आप अपना ख्याल रखना। होटांवरती लाल मारून किसिंग।